भोकर येथील माजी नगरसेवक केशव मुद्देवाड यांच्याशी आपण काही चर्चा करणार आहेत. यांनी ज्यावेळेस नगरसेवक होते त्यावेळेस अनेक भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकून हे सिद्ध केलं की भ्रष्टाचार माझ्या कार्यकाळ कार्यकालमध्ये चालणार नाही. आपल्यासोबत भोकर येथील माजी नगरसेवक केशव मुद्देवाड आहेत. जाणून घेऊया की पुढचं त्यांच्या राजकारण्या दृष्टी काय आहे, कारण एकीकडे त्यांना नगराध्यक्ष पदासाठी भोकर येथील सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे की केशव मुद्देवाड हे नगर परि नगर परिषदमध्ये नगराध्यक्षसाठी उमेदवारी अर्ज दाखल करावा. सर, काय म्हणणं आहे आपला या प्रकरणात?
सर्वप्रथम मी सर्व भोकरवासियांना दीपावली निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. मी वंचित बहुजन आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जर मला आदेश दिला निवडणूक लढवण्यास तर मी सज्ज आहे.
त्यानंतर जर वंचित बहुजन आघाडी करून आपल्याला उमेदवारी अध्यक्षपदासाठी नाही मिळाल्यास तर आपण अपक्ष भरणार का कोणत्या इतर पार्टीसोबत भरणार?
मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने आजपर्यंत पक्षामध्ये आहे. मला एवढा विश्वास आहे की वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी नगराध्यक्षपदाची मलाच मिळणार आहे.
गेल्या अनेक वर्षापासून भोकर येथील गोरगरीब जनतेस यांचं सहकार्य लाभलेलं आहे. यानंतर यावा नगराध्यक्ष पदासाठी यावा असं सर्वसामान्य नागरिकांचं एक विचारधारा झालेली आहे. सर, ज्या वेळेस आपण नगर परिषदला नगरसेवक होतो त्यावेळेस ज्या वेळेस भ्रष्टाचार झालेला होता त्या संदर्भात आपण थोडंसं माहिती द्यावी.
मी भोकरच्या जनतेच्या जीवावर निवडून आलो, त्यासाठी भोकरच्या जनतेच्या प्रश्न सोडवणे हे माझं कर्तव्य होतं. आणि मी नगर परिषदेमध्ये ज्यावेळेस काम करीत होतो त्यावेळेस माझ्या निदर्शनात जे जे भ्रष्टाचार आलेले आहेत, सर्व भ्रष्टाचार रोखलेले आहेत. भ्रष्टाचार उघड करून मी तेथील अधिकारी, कर्मचारी व तेथील राजकीय पुढाऱ्यावर गुन्हे दाखल केले. यानंतर जरी मी नगराध्यक्ष झालो तो माझा पहिला एकच काम राहील की भोकर शहरामध्ये जे महापुरुषाचे पुतळे आहेत, मी महापुरुषाचे पुतळे उभारणी करेल. त्यानंतर मुस्लिम समाजाला स्मशानभूमीचा प्रश्न सोडवेल. त्यानंतर उर्दू कॉलेज, उर्दू अंगणवाड्या आणि बौद्ध स्मशानभूमीचे सुशोभीकरण करेल. आणि जे हितासाठी समाजाचे आहे ते पहिले काम करेल. त्यानंतर भ्रष्टाचार जे झालेला आहे आजपर्यंत ते सर्व जनतेपुढे आणणार आहे व सर्व भ्रष्टाचाऱ्यांना तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न करेल.
प्रश्न आजपर्यंत मुस्लिम समाजाचा कोणत्याही राजकीय पुढारीनं घेतलेला नाही. निवडून येण्याच्या अगोदरच त्यांनी म्हणत आहे की मी मुस्लिम समाजासाठी शैक्षणिक असू द्या, स्मशानभूमी असू द्या, जे काही प्रश्न असेल मुस्लिम समाजाचे मी.